चला करू घरचा अभ्यास. आज पहिलीचा मराठी विषयाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर आज आपण काय शिकणार आहोत? तुमचं जे नवीन पुस्तक आलेलं आहे ना, तुम्हाला काल परवा छान नवीन पुस्तक दिले बघा, त्याच्यावरती पान नंबर क्रमांक दोन, तीन, चार त्याच्यावर चित्र आहेत बघा, छान छान चित्र काढलेले. ती चित्र आपण काय करणार आहोत, त्या चित्रावर गप्पा मारणार आहोत. तुम्हाला त्या चित्राची नावं सांगणार आहे, कोण कोण आहे त्या चित्रामध्ये. आणि आपण एक छोटंसं स्वतः आपण सुद्धा चित्र काढणार आहोत. कुणाचं चित्र काढणार आहोत? तुमचं, तुमच्या दादाचं, आईचं, बाबाचं, आजीचं, आजोबाचं आपण चित्र काढणार आहोत. मी आणि माझे कुटुंब. तर काय करायचं सगळ्यांनी, पहिल्यांदा आधी तुमचं पाठ्यपुस्तक घ्यायचं. पाठ्यपुस्तक म्हणजे मराठीचं पुस्तक घ्यायचं आणि पेन्सिल आणि इरेजर घेऊन आपला घरचा अभ्यास करायला आपल्याला बसायचे. आज मी मोबाईल खूप भारीचा घेतलेला आहे, माहिती का तुम्हाला? मग तुम्ही तिथं बसून बोललं तरी मला इथं ऐकायला येते, म्हणून तुम्ही माझ्यासोबत गप्पा मारायच्या. मी जे सांगितले प्रश्न विचारले ना त्याची तुम्ही उत्तरं द्यायची. ओके, चला मग करू घरचा अभ्यास. तर मुलांनो, आता आपल्याला आता ह्या चित्रावरती गप्पा मारायच्या आहेत. गप्पा मारायच्या म्हणजे काय, बोलायचं आहे. हा माझा मोबाईल आहे ना, खूप भारीच आहे. तुम्ही तिथं बसून जरी बोललं तरी मला इथं ऐकायला येतं, माहिती का तुम्हाला? तर आता तुम्हाला काय करायचंय, माझ्यासोबत बोलायचं आहे. हम्म आधी आपण हे चित्रामध्ये वेगवेगळे माणसं दिसायलेत बघा, बरोबर आहे का? आता हे माणसं कोण कोण आहेत आपण त्याची पहिल्यांदा मी तुम्हाला ओळख करून देते. आता हे दोन मुलं आहेत ना, हे तुम्ही आहेत. हे दोन मुलं गोट्या खेळायला दिसायलेत ना, हे कोण आहे? तुम्ही आहात. आणि तुम्ही काय करत आहात, तुम्ही खेड्यामध्ये राहतात. असं समजा की तुम्ही खेड्यामध्ये राहत आहात. आणि खेड्यामध्ये हे बघा, हे खेड्यावरून कसं काय ट्रॅक्टर आहे, शेत आहे, झाड आहे का आजूबाजूला शेत आहे बघा, असे छोटे छोटे इथं झाडं दिसत आहेत. आणि हे गाय, कुत्रा, शेळी हे सगळे खेड्यामध्ये असतात. आपल्या शहरामध्ये छोटे छोटे घर असतात तेव्हा हे आपण करू शकत नाही. मग खेड्यामध्ये शेतातलं हे घर आहे, एवढं तर आपल्या लक्षात आलं, ठीक आहे. तर आता हे दोन गोट्या खेळालेले मुलं कोण आहेत? तुम्ही आहेत. हम्म आता तुम्ही कुणासोबत खेळायला आहात? तुमच्या मित्रासोबत खेळायला आहात. कुणासोबत खेळायला आहात? तुमच्या मित्रासोबत खेळायला आहात. आता तुम्ही जर हे आहात तर मग हे आजूबाजूची माणसं कोण आहेत? तुमच्या सोबत आहेत म्हणजे हे तुमच्या घरातली माणसं आहेत. मग घरातली नेमकी कोणती माणसं आहेत ही? ही सगळी घरातली नेमकी कोणती माणसं आहेत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुमच्याच घरातली माणसं तुम्हाला सांगणार आहे. आता हे जर तुम्ही आहात तर हे तुमचे बाबा पप्पा आहेत. काय काढायले, काय करायलेत बघा, हे हे गाय वासराला पकडलेलं आहे आणि इथं दूध काढायचं बकेट आहे त्यांच्याजवळ. आणि त्यांनी काय करत आहेत, गाईला चारा खाऊ घालत आहेत.
आणि हे जे हात जोडून उभे आहेत की नाही, त्या तुमच्या आजी आहेत. ह्या कोण आहेत? आजी आहेत. हे समजायचे बरं का आपल्याला. आजी म्हणजे कोण? हे तुमचे बाबा आहेत की नाही, ह्या बाबांची आई. आजी म्हणजे कोण? ह्या बाबांची आई म्हणजे आजी आहे. आणि ह्या आजीचा नवरा म्हणजे आजोबा. हे बघा, हे पांढरे मिशीवाले टोपीवाले दिसायलेत ना, हे कोण आहेत? आजोबा आहेत. आणि हे आजोबा काय करत आहेत? चहा पित आहेत. आणि त्यांच्यासोबत कोण बसलेलं आहे? दोन माणसं बोलायलेले आहेत. आता ह्या दोघातले आजोबा कशा आपल्या कशावरून? हे बघा, यांनी कसं मांडीवर मांडी टाकून बसलेत. हम्म हे दोघ जण साधं बसलेले आहेत. मग ह्याच्यावरून आपण काय करे विचार करायचं की बाबा ह्या तिघामधले आपले आजोबा कोणते असतील? हे असतील. मला हे आवडले म्हणून हे माझे आजोबा. तर हे आजोबा कोण आहेत? हे तुमच्या बाबांचे वडील. आजोबा म्हणजे कोण? बाबांचे वडील आजोबा. बाबांची आई आजी, आजी पूजा करायलेली. आणि ही तुमची आई. ही कोण आहे? आई. आणि आई म्हणजे कोण? तुमच्या बाबांची बायको. आई म्हणजे कोण? तुमच्या बाबांची बायको. आणि इथं बघा तुम्हाला काय दिसायलेलं आहे की ह्या तुमच्या आंटी आहेत. आंटी म्हणजे काकी. काकी काय करायलेत बघा, त्यांच्या मुलीची केसाची वेणी घालायलेत. आंटी काय करायलेत? काकी काय करायलेत? त्यांच्या मुलीच्या केसाची वेणी घालायलेत. मग आता ही मुलगी, ही तुमच्या काकीची मुलगी म्हणजे तुमची कोण आहे? तुमची चुलत बहीण. काकीच्या मुलीला काय म्हणायचं? चुलत बहीण. ही मुलगी जी बसलेली आहे तुमची कोण आहे? चुलत बहीण आहे. आणि इथे बघा, हे काका ट्रॅक्टर वाजवायला, ट्रॅक्टर चालवायला. हे काका म्हणजे कोण? हे काका म्हणजे तुमच्या वडिलांचे भाऊ. काका म्हणजे कोण? तुमच्या वडिलांचे भाऊ. आणि इथे बघा कामावरचा माणूस त्यांच्यासोबत बोलायलेला आहे. काका ट्रॅक्टर चालवत आहेत. तुमच्या वडिलांच्या भावाला काका म्हणायचं, काकाच्या बायकोला काकी म्हणायचं, वडिलांच्या बायकोला आई म्हणायचं, वडिलांच्या आईला आजी म्हणायचं आणि वडिलांच्या आजोबांना वडिलांच्या वडिलांना आजोबा म्हणायचं. ठीक आहे. आता तुम्हाला बघा मी काय प्रश्न विचारते, तुम्ही मोठ्यानं उत्तर द्यायचं, खूप मोठ्यानं उत्तर द्यायचं. आता आपण लांब आहेत ना म्हणून मला तुमचा आवाज येत नाही, म्हणून तुम्ही कसं उत्तर द्यायचं? खूप मोठ्या आवाजात उत्तर द्यायचं. हम्म आता मला सांगा, इथं ह्या चित्रामध्ये किती पक्षी आहेत? पक्षी किती आहेत सांगा बरं. हम्म हे बघा, पक्षी म्हणजे हो का हे उडणारे इथं पक्षी आहेत आणि इथं सुद्धा पक्षी आहेत. किती पक्षी आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. हे पिल्लं सुद्धा पक्षीच आहेत. किती पक्षी आहेत? तेरा. हे आहेत चिमण्या आणि हे आहेत कोंबडे. कोंबडा कोंबडी. कोंबड्याला असा लाल तुरा असतो आणि कोंबडीला तुरा नसतो. बघा, पांढरी शुभ्र कोंबडी आणि ह्या लाल तुऱ्याचा कोंबडा. कोंबडा कोंबडीमध्ये फरक कसा आहे बघा. आणि थोडंसं पिल्लू मोठं झालेलं आहे ना, हे छोटे छोटे पिल्ले आहेत.
आणि हे वासरू आहे, गाय चरत आहे. हम्म अजून कोणकोणते ह्या चित्रामध्ये कोणकोणते प्राणी आहेत सांगा बर. ह्या चित्रामध्ये तुम्हाला कोणकोणते प्राणी दिसायलेत? पक्षी झालं, आता प्राणी कोणकोणते दिसायलेत बघा बर, मोठ्यानं सांगा. हा आला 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 आवाज आला. अजून मोठ्यानं सांगा, कोणकोणते प्राणी आहेत ह्या चित्रामध्ये? प्राणी प्राणी ह्यांनी पाळलेले प्राणी कोणते आहेत? पाळीव प्राणी म्हणायचं त्यांना. घरामध्ये आपल्या पाळलेले असतात त्यांना पाळीव प्राणी म्हणायचं. हम्म गुड गुड, छान छान. अजून सांगा कोण कोण दिसायले तुम्हाला? हम्म छान छान, बरोबर आहे तुमचं. मी सांगते तुम्हाला, गाय, शेळी, मांजर, कुत्रा असे चार प्राणी आहेत बघा इथं. हम्म चार प्राणी आहेत. आता काका काय चालवायलेले आहेत? ह्या वाहनाला काय म्हणायचं? हा बरोबर आहे, याला ट्रॅक्टर म्हणायचं. अजून एक वाहन आहे बघा इथं, ह्या चित्रामध्ये अजून एक वाहन आहे. कोणतं वाहन आहे सांगा बरं? ट्रॅक्टर अजून एक वाहन आहे. कोणतं आहे कोणतं आहे सापडलं? सापडलं का? हा बरोबर आहे, सायकल आहे बघा. हे सुद्धा प्रवासाची साधनं वाहन आहे, ट्रॅक्टर आणि सायकल. आता हे चित्रामध्ये लसूण आहे बघा, लसूण कुठं दिसायला का रे तुम्हाला? लसूण पटकन सांगा बर, लसूण कुठं अडकवलाय रे? दिसला का लसूण? दिसला? आ अरे लय बारीक तुमचं निरीक्षण आहे. दिसला दिसला दिसला, हे बघा इथं आहे लसूण. हम्म बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. आता मला सांगा याच्यामध्ये हे झाड कशाचं असेल रे? हे झाड कशाचं असेल? टमाट्याचं असेल का? नाही नाही, टमाटे लाल असतात. हे बघा हे झाड कशाचं आहे? मोठ्यानं सांगा, मला आवाज येतो. हे झाड कशाचं आहे? हम्म शब्बास, हे झाड वांग्याचे. किती झाड आहेत रे वांग्याचे? एक दोन तीन झाड आहेत वांग्याचे. बर, हे झाड कशाचे रे? हे झाड कशाचे? फास्ट सांगा. लाल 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 काय हे? हे झाड आहे टमाट्याची. किती झाड आहेत बघा बरं टमाट्याची? एक दोन एक दोन तीन चार, चार झाडं टमाट्याची आहेत. आणि हे झाडं कशाची आहेत बघा बरं? हे छोटे छोटे झाडं कशाची आहेत? हा हा बरोबर आहे, हे छोटे छोटे झाडं मिरचीचे आहेत. आणि हे मोठे झाडं कशाचे आहेत? टमाट्याचे आहेत. तर आजी कुठं थांबून पूजा करायली रे?
हे झाड कशाचं असेल सांगा गडे. एक एक चॉकलेट देते तुम्हाला पोस्टानं पाठवून. हे झाड कशाचं असेल सांगा बरं. कशाचं रे? आ आ बरोबर आहे. तुमच्या सुद्धा दारात आहे ना हे झाड, कुंडीत ठेवलंय बघा हे झाड लावून. हं, कशाचं झाड आहे हे? ही तुळस आहे. कशा कशाचं झाड आहे हे? तुळस आहे, बरोबर आहे. आणि आई काय करायली? आई काय करायली सांगा बर. आई, हा बरोबर आहे, आई फुलांना पाणी घालत आहे. ह्या तुळशीच्या बाजूला हे बारीक डिझाईन काढले, कशानं काढले असेल रे? हे बारीक तुळशीच्या बाजूला बारीक बारीक नक्षीकाम केलेलं आहे की नाही, कशानं काढलं असेल रे? तुमची पण आई काढते बघा, रोजच्या रोज काढते. अजून रोज मोडतं हे, रोज काढावं लागतं, रोज मोडतं, रोज काढावं लागतं. काय म्हणायचं मग याला? हम्म हम्म बरोबर आहे. काय आहे ही? रांगोळी काढलेली आहे. आणि आजोबा काय पित असतील रे? काय आहे आजोबांच्या हातामध्ये? कप. कपामध्ये काय आहे? चहा. आजोबा काय पित आहेत? चहा पित आहेत. तर अशा प्रकारे आपण चित्रावरती गप्पा मारलेले आहेत. आता तुमच्यासोबत हे एक जण खेळालेले, त्याला ते कोण आहे तुमच्यासोबतच खेळालेलं? एक तर तुमची चुलत बहीण असेल, नाही तर तुमची मैत्रीण असेल, किंवा तुमची सख्खी बहीण पण असू शकते. तर ह्याच्यासोबत तुमच्यासोबत खेळालेलं कुणीही असू शकतं. आता हे जे दारामध्ये छोटीशी बाग केलेली आहे, ह्याच्यामध्ये फळभाज्या लावलेल्या आहेत आणि बाजूला काय केलेलं आहे? फुलझाड आहेत. ही बाजूला काय आहेत? फुलझाडं. आणि हे मध्ये फळभाज्या लावलेल्या आहेत. मग घराजवळ एक छोटीशी भाज्याची जी बाग असते तिला काय म्हणायचं? परसबाग. काय म्हणायचं? परसबाग. कशाला म्हणायचं परसबाग? आपल्या घरात भाज्या, स्वयंपाकाला ज्या भाज्या लागतात, जिथं लावलेल्या असतात घराजवळच्या जागेमध्ये, त्याला परसबाग म्हणायचं. ही परसबाग आहे आणि ही शेत आहे. शेत आणि परसबागेमध्ये खूप फरक आहे बरं का. घरामध्ये, घराजवळ थोड्याशा जागेमध्ये भाजीपाला लावलेला असतो त्याला म्हणायचं परसबाग. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे झाडं लावलेली असतात त्याला शेत म्हणायचं. हो का, इथे एक छोटी परसबाग आहे आणि इथे एक छोटी परसबाग आहे. हे बघा, हे लोक किती छान आहेत बघा, सगळे लोक खूप छान आहेत. प्राण्यांची किती काळजी घेतात. हे बघा, मांजराला खायला ठेवले, शेळीला खायला ठेवलेले, गाईला खाऊ घालायले, ते गाईला पाणी ठेवलेलं आहे, चिमण्याला भरपूर दाणं टाकलेत. हे बघा, इथं सुद्धा चिमण्या कामोड्याला एवढे मोठे दाणे टाकलेत. कुत्रा बघा किती थाटात बसलेला आहे. म्हणजे हे लोक खूप चांगले आहेत. जे लोक दुसऱ्यांची काळजी करतात, दुसऱ्यांची दुसऱ्यांना मदत करतात, प्राणी मात्रावर मदत करतात, ते खूप चांगले लोक असतात.
हे सगळे लोक खूप चांगले आहेत. का बरं चांगले आहेत तुम्हाला त्याच्यावरून दिसायला आलेल्या पाहुण्यांना चहा देत आहेत म्हणून हे चांगले आहेत. आजी छान देवपूजा करत आहे, मन लावून देवाची प्रार्थना करायले म्हणून आजी खूप छान आहेत. हे बघा, हे का वा तुमची आई झाडाला पाणी घालायली, झाडं लावले आणि त्याला पाणी नाही घातलं तर झाडं सुकून जातील की नाही, मग आपल्याला पाप लागते. म्हणून आई सुद्धा खूप चांगली आहे. हे बघा, हे बाबा तुमचे किती छान त्या वासराची माया करायलेले आहेत, हे की नाही. हे सगळे काम आहेत की नाही, हे चांगल्या माणसाची लक्षण आहेत. आता हे बघा, हे वा किती एवढं मोठं गवत टाकलेलं हे वासराला. चिमण्याला सुद्धा आता अंड आपण कोंबड्याला अंडे देतात म्हणून खाऊ घालतो, तर हे लोक चिमण्याला सुद्धा खाऊ घालायलेत. चिमण्याला पाणी भरून ठेवलेलं आहे त्यांनी. आणि तुम्ही आगाव पांडे बघा कसं खेळायला, हे सगळेजण काम करायलेत, फक्त तुम्हीच खेळायला, तुम्हालाच काही काम नाही. हम्म मग तुम्ही पण काम करायला पाहिजे ना. तुमचं काम काय असतं? तुम्ही सुद्धा कधी तर बाबाला गावाला गेले की तुम्ही सुद्धा वासराला चारा खाऊ घालायचा. तुम्ही सुद्धा बाबा आई कामात असली की मांजराला दूध द्यायचं, तुमच्या शेजारच्या मांजराला किंवा तुमच्या घरच्या मांजराला. असे छोटे छोटे कामं सुद्धा आपण करायला पाहिजे. आता इथं गोट्या खेळायलेत हे, का बरं गोट्या खेळायलेत? हे सगळेजण काम करायलेत म्हणून. पण जर समजा कधी आपल्या आजीला आजारी पडली, आपण तुळशीला पाणी घालायचं. हम्म आईला कामात वेळ असेल नसेल तर आपण जाऊन झाडांना पाणी घालायचं. हम्म जर बाबा कुठं गाव बाहेरच्या गावाला गेलेले असेल तर आपण गाईला वासराला पाणी पाजायचं. अशी छोटे छोटे कामं सुद्धा आपण करू शकतो, त्यांनीच करावं म्हणून नाही. तुम्ही गोट्या खेळा, तुम्ही भरपूर खेळा, पण वेळ पडली तर आपल्याला सुद्धा कामं करायची असतात, प्राणी मात्राची मदत करायची असते. आणि एक लक्षात ठेवा, तुमचे वडील, वडिलाचा भाऊ काका, काकाची बायको काकी, का व वडिलांची आई आजी, वडिलांचे वडील आजोबा, वडिलांची बायको तुमची आई, काकाची मुलगी तुमची चुलत बहीण. हे आपलं मोठं कुटुंब आहे. एवढ्या आता शक्यतो आपल्या घरात माणसं नसतात. ज्यांच्या घरात माणसं असतात त्यांना खूप मज्जा येते, त्यांना बोरच होत नाही. कारण की जेवढे घरामध्ये माणसं असतात की नाही तेवढं आपलं घर भरलेलं छान वाटत असतं. ठीक आहे, सगळ्यांना समजलं आपण किती छान चित्रावर गप्पा मारलेल्या आहेत. ओके, चला मग ठेवते. नमस्कार मुलांनो, तुमचं हे नवीन पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये हे असं एक चित्र आहे आणि काय म्हणलेले, मी आणि माझे कुटुंब. कुटुंब म्हणजे काय? तुमचं घर. आणि घरामध्ये तुमच्या किती माणसं राहतात त्या सगळ्यांना मिळून काय म्हणायचं? कुटुंब म्हणायचं. आता इथं तुम्हाला चित्र काढायचे आहेत. हे तुम्ही आहेत, तुम्ही मुलगा आहेत तर तुम्ही हे आहेत, हे आहेत. आणि जर तुम्ही मुलगी आहात तर तुम्ही हे आहेत. हं? जर तुम्ही मुलगी आहात तर तुम्ही हे आहात, आणि तुम्ही जर मुलगा असाल तर तुम्ही हे आहात. आता तुम्ही हे दोघं जण कोण आहेत?
ह्याचं ही बहीण आहे आणि हिचा हा भाऊ आहे, बरोबर आहे का? जर तुम्ही मुलगा असाल तर तुमची ही बहीण आहे आणि जर ही समजा तुम्ही जर मुलगी असाल तर तुमचा हा भाऊ आहे. आता हे भावाचं नाव काय? हं? तुमच्या भावाचं नाव तुम्हाला इथं लिहायचंय. आता तुम्हाला तर लिहिताच येत नाही अजून, मग आता कसं करावं? बापरे, आता टेन्शनच झालं की आता इथं तुमच्या कुटुंबातल्या लोकांची नावं लिहायची आहेत, पण तुम्हाला तर लिहायलाच येत नाही अजून, मग कसं करणार सांगा बर. आता तुम्हाला काय करायचे आहेत, असं सहा चिठ्ठ्या करायच्या, एक दोन तीन चार पाच सहा चिठ्ठ्या करायच्या आणि आईकडे जायचं, आई आई मला नावं लिहून दे म्हणायचं आणि एका चिठ्ठीवर तुमच्या दादाचं नाव लिहून घ्यायचं, एका चिठ्ठीवर तुमचं नाव लिहून घ्यायचं, एका चिठ्ठीवर आईचं नाव लिहून घ्यायचं, एका चिठ्ठीवर बाबाचं नाव लिहून घ्यायचं, एका चिठ्ठीवर आजीचं नाव लिहून घ्यायचं आणि एका चिठ्ठीवर आजोबाचं नाव लिहून घ्यायचं. लिहून घ्यायचं आणि आपल्याला इथं हे बघा, इथं बारीक रेष ओढलेली आहे ना, ह्या रेषेवर तुम्हाला त्यांचे नावं लिहायचे, इथं त्यांचे नावं लिहायचे घरी गेल्यावर बरं का. आणि आता काय करायचं तुम्हाला माहिती का, मी आणि माझ्या कुटुंबातल्या माणसांची चित्र काढायचे. आता ही कोण आहे? ताई. मग ताईचं आपण चित्र काढू. ताईचं चित्र कसं काढणार? असं गोल काढायचं अंड. हम्म ह्या ताईला अशी वेणी काढू आपण, हं? अशी छान वेणी काढायची ताईला. हम्म ताईची मान, ताईचे केस काढले असे, ताईचे डोळे काढू आणि ताईचं नाक आणि ओठ. ही झाली आपली ताई. आता इथं काय काढायचंय आपल्याला? आपला दादा काढायचंय. कोणाचं काढायचंय चित्र? दाद्याचं काढायचंय. दादा, दादा म्हणजे भाऊ. भाऊ कसा आहे? आधी गोल काढायचा, असं असा मोठा गोल काढायचा आणि दादाचा असा भांग काढायचा. इथं दादाला टिकली नसते, फक्त डोळे काढायचे, असे दोन आडव्या रेषा आणि दोन टिपके द्यायचे. दादाचं छोटंसं नाक काढायचं आणि ओठ काढायची आणि ही दादाची काढली मान आणि हे दादाचा काढला शर्ट. हे झाला आपला दादा तयार. आणि हे तुम्ही झालो, हे तुम्ही आणि हा आपला दादा. आता नंतर कोण असतं? आपली आई. हम्म आईला पण तसंच काढायचं, असं गोल काढायचा चेहरा. आईचा चेहरा गोल असतो, आईचा मधून भांग असतो आणि अशी आईची केसे असतात, बरोबर आहे का? आई अशी मोठी टिकली लावते, असा भुवया काढायच्या, डोळे काढायचे, नाक काढायचं आणि इथं ओठ काढायचे, कान काढले मान काढली आणि अशी खांदे काढली. ही झाली तुमची आई. कोण आहे हे? आई. आता इथं बाबा काढू. हं, बाबा काढायला काय करायचं? अ गोल काढायचा, असं असा गोल काढायचा. आणि बाबाचे मधून भांग नसतो ना, बाबाचा असा बाजूला भांग असतो, असा भांग काढायचा. बाबाला असे छोटे कान काढू आपण. हं बाबाचे डोळे काढू. बाबा हसत नाहीत, बाबा असे सिरियस असतात. हम्म असे हे झाले आपले बाबा. हे कोण आहेत? बाबा. आता आपल्याला तुमच्या घरात कोण आहे? तुम्ही, तुमची ताई, तुमची तुमचा दादा, ही आई आणि हे बाबा. आता कोण असणार तुमच्या घरामध्ये? हम्म आजी आजोबा. आजोबा काढायला खूप सोपे आहेत, माहिती का तुम्हाला? आठ ळ ळ बाळाचं असतं की नाही, असं ळ बाळाचं काढायचं. हम्म आणि त्याच्यावर असा फेटा काढायचा, त्याला खाली अशी वाटी काढायची आणि डोळे काढायचे. आजोबा फेटा बांधतात ना तुमचे, हे झाले आजोबा. हे कोण आहेत तुमचे? आजोबा. कोण आहेत हे? आजोबा. आजोबाचा असा शर्ट काढूत आपण. हम्म आता आजी. आजी पण आईसारखीच असते, फक्त आजीचे केस पांढरे असतात. हा, हे असं मधून भांग काढायचा, केस काढले, हे झाली आपली आजी. आजीच्या डोक्यावर असतो पदर. हम्म ही झाली आजीची मान, हे झालं आजीचं कान आणि ही झाली आपली आजी. कोण आहे ही? आजी. आजीच्या डोक्यावरून सुद्धा पदर काढला तुम्ही. हा बघा, आता इथं काय करायचंय, ह्या चिठ्ठ्यावर जी नावं दिलेली आहेत की नाही तुमच्या आईनं लिहून, हे नावं बघायचे आणि इथं हळूहळू काढायचं. सगळं चुकलं चुकू द्या, नो टेन्शन, पण लिहायचंय तुम्हाला नाव. कुणाचं? तुमच्या दादाचं, तुमच्या आब दीदीचं, आईचं, बाबाचं, आजीचं, आजोबाचं नाव लिहायचंय. सगळं चुकलं तरी नो टेन्शन, पण कसं का होईना, चुकीचं का होईना, पण तुम्हाला नाव लिहायचंय. तुमच्या आईकडून काय करायचं, आधी ह्या चिठ्ठ्यावर नाव लिहून घ्यायचे घरातल्या सगळ्यांचे. आणि मग हे झालं मी आणि माझं कुटुंब. आता कुटुंबामध्ये सगळेजण काम करतात, माहिती का तुम्हाला? हम्म तुमची आई काय काम करते? यांची सगळ्यांची कामं ठरलेली असतात. घरात कुणी सुद्धा बसून राहत नाही, सगळेजण काम करतात. काम केल्याशिवाय खायला भेटत नाही, आपल्या रोजच्या गरजा पूर्ण होत नाहीत. मग आता सगळ्यात म को मोठं कोण असतं घरामध्ये? आजी आजोबा. हे जास्त काम करत नाहीत, पण त्यांनी तुमच्या आईबाबाच्या वयाचे असतात ना, तेव्हा खूप खूप काम केलेलं असतं, म्हणून ते जास्त काम करत नाही, पण ते काहीतरी दिवसभर करत असतात. आजी देवपूजा करते, सडा सांगोळी करते, नंतर मग आया भाजी नीट करून देते, लसूण सोलून देते. आजी आईला थोड्या थोड्या कामामध्ये मदत करते आजी. आजोबा बाबा काय करतात? बाबांच्या हा कामामध्ये मदत करतात, दारं धरतात किंवा छोटे मोठे बाजारातून काय काय आणायचं असलं तर बाजारातून काही सामान घेऊन येतात. असे बरेच तुम्हाला शाळेत नेऊन सोडतात, शाळेतून आणतात. हे काम कोण करतं? आजी आजोबा. आणि तुम्हाला ना गुपचूप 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 पैसे पण देतात. तुमचा लाड कोण करतं? आजी आजोबा. आणि आजी आजोबा काय करतात माहिती का? तुमचे आई बाबा तुम्हाला रागवायले की त्यांना रागवतात. हं? आजी आजोबा तुम्हाला रागवू देत नाहीत, आई बाबांना रागवतात, त्यांनाच रागवतात. कारण की आई बाबाचे वय आई व बाबा कोण आहेत? आजी आजोबा. मग तुम्हाला जसं तुमचे आई बाबा रागवतात की नाही, तसं तुमच्या आई बाबाला तुमचे आजी आजोबा रागवतात. मग आई बाबाला तुम्हाला रागवू देत नाहीत आजी आजोबा, इतकं तुमचा लाड करतात, प्रत्येक पाहिजे ते मागत घेऊन देतात. सगळ्यात जास्त तुमचं लाड कोण करतं? आजी आजोबा. नंतर ही आहे तुमची आई. आई घरातलं सगळं काम करते. उठल्या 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 ती घर झाडून काढते, स रांगोळी काढते. नंतर मग ती स्वतः आंघोळ तेन करून मस्तपैकी सगळ्यांना चहा करते, नंतर नाश्ता करते, तुम्हाला पटकन पाणी काढून देते, आंघोळ घालते, कपडे घालते, कपडे विंचर, तुमचे केस विंचरते आणि मग ती स्वयंपाकाला लागते. मग सगळ्यांचा स्वयंपाक झालं की भांडे धुणं, नंतर सगळं दुपारचं आवराआवरी सगळे कामं करते. आणि दुपारी नंतर मग घरातले छोटे मोठे कामं, दळण वगैरे करायचं असलं तर ते करते. पाच वाजता अजून चहा करते सगळ्यांना. तुम्ही घरातून आला, शाळेतून आला की तुमचा अभ्यास घेते. खूप काम असतात आईला, दिवसभर काम असतात बिचारीला. आणि हे आपले बाबा. बाबा तर खूप काम करतात. बाबांना पैसे कमवून आणायचे असतात. बाबा शेतात काम करतात, बाहेर नोकरीला जातात, बाहेर अजून बिझनेस करतात, दुकानात जातात. खूप काम असतात बाबांना. बाबा एक मिनिटही बसत नाहीत आणि ते तुमचा सगळ्यात जास्त लाड करतात, पण दाखवत नाहीत बरं का बाबा. अं, बाबांची खूप माया करायची. आई बाबा आजी आजोबा हे सगळे चौघजण आहेत ना, तुमची काळजी करतात. तुम्हाला काय पाहिजे नाही ते सगळं सगळं कोण देतं? हे चौघजण देतात, तुमची आई बाबा आजी आजोबा. मग आता तुम्ही सांगा मला, मोठ्यानं सांगा, तुम्हाला घरात कोण आवडतं रे सगळ्यात जास्त? हळू सांगा, मी कोणाला सांगत नाही. मोठ्यानं सांगा बरं, तुम्हाला घरात कोण आवडतं? सांगा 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 सांगा. आ कळालं मला, मी पण नाही सांगत हा कुणाला. हम्म.
आता मला काय करायचं, तुम्ही एका चिठ्ठीवर सगळं लिहायचं. तुम्हाला तर लिहिताच येत नाही, सॉरी सॉरी हां. तर तुमच्या घरामध्ये कोण काय काम करतं नीट लक्ष द्यायचं, हं? आणि सगळ्यांना कामात मदत करायची. आपण आपण छोटेच ना, आपले हात छोटेसे आहेत, मग आपण काय करायचं, छोट्या छोट्या हातानं सगळ्यांना छोटी छोटी मदत करायची. आईला पाणी द्यायचं, आजी आजोबाला औषधं द्यायची, झोपल्यावर आजी आपल्या छोट्या छोट्या हातानं आजी आजोबाचे पाय दाबायचे, हां, आणि आईला कडची आणून द्यायची. नंतर आईनं मागली तर द्यायचं, बाबाला सुद्धा कामामध्ये मदत करायची. आपण छोटे आहेत, आपले हात छोटे, मग आपण छोटी छोटी कामं करायची. ठीक आहे.